राजश्रीताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजश्रीताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमचं वसतिगृह झालंच पाहिजे.
नमस्कार, मी स्वाती अशोक लोखंडे, माजी नगरसेविका, प्रभाग क्रमांक 14, भारतीय जनता पार्टीची. आज आम्ही या ठिकाणी आंदोलन राजश्रीताईंना पाठिंबा देण्यासाठी करत आहोत. आज राजश्रीताई आदिवासी समाजाच्या मागासवर्गीय समाजाच्या मुलींसाठी जे वसतिगृह बांधण्यात आलेलं आहे पुण्यात, त्यासाठी ताई वारंवार महानगरपालिकेत सक्रिय असतातच. पाठपुरवठा करीत असताना परेश गुरव नावाच्या व्यक्तीने काल राजश्रीताईंना धक्काबुक्की केली. आज ती महिला असताना तिच्यावर हात टाकण्याचा प्रयत्न केला. आमची एवढीच मागणी आहे की परेश गुरवला कडक कारवाई झालीच पाहिजे. पण परेश गुरव ज्याच्या नावाने आज भाईगिरी करतोय, दादागिरी करतोय, त्याची जो कोण त्याच्या पाठीमागं असेल तो congress चा कार्यकर्ता आहे. congress च्या नावाने त्यांनी उत्मात माजवलेला आहे. आज महानगरपालिकेत एखाद्या महिलेवर तो दिवसाढवळ्या अन्याय करीत असेल तर सामान्य महिलेवर आज महानगरपालिकेत कसं पाय ठेवील? यासाठी आम्ही तीव्र आंदोलन छेडलेलं आहेतच. पण आमची मागणी एवढीच आहे की त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. त्याच्या मागं कोण आहे याचा पाठपुरवठा केला पाहिजे आणि लवकरात लवकर आमचं आदिवासी समाजाचं वसतिगृह बांधण्यात आलेलं पाहिजे, बांधण्यात यावं आणि त्याला कोण आडवं येत असेल त्याच्याकडे लक्ष न देता महानगरपालिकेच्या आयुक्तांनी लवकरात लवकर आदिवासी समाजाचं वसतिगृह बांधण्यासाठी पाठपुरवठा केला पाहिजे. धन्यवाद. आज आम्ही TV10चं मनापासून आभार मानते की तुम्ही खरंच रस्त्यावरचा विषय हाती घेतलेला आहे. तुमच्याकडनं आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही आशा गृहीत करतो आणि नेहमीच तुम्ही आम्हाला न्याय देत जा अशी मी TV10ला विनंती करते. धन्यवाद.
आपलं वसतिगृह झालंच पाहिजे. आपल्या हक्काचं वसतिगृह झालंच पाहिजे.
वसतिगृह आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. वसतिगृह आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. महिलेवर अन्याय करणाऱ्या परेश गुरवाचं करायचं काय? महिलेवर अन्याय करणाऱ्या परेश गुरवाचं करायचं काय? वसतिगृह आमच्या हक्काचं,
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.